नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतायत Chhapa Kata. आज आपण कोल्हापुरातील ताज्या राजकीय घडामोडीवर बोलणार आहोत. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. कागलचे माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. मुंबई भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. कोल्हापूरच्या राजकारणात हा मोठा भूकंप मानला जातोय. चला या घडामोडीचा सविस्तर आढावा घेऊया. कोल्हापूरचा कागल मतदारसंघ नेहमीच राज्याच्या राजकारणात चर्चेत असतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली संजय बाबा घाटगे यांनी शिवसेनेकडून निवडणूक जिंकून Hasan Mushrif यांचा पराभव केला होता. पण त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत Hasan Mushrif यांनी त्यांना सलग पाच वेळा हरवलं. संजय बाबांनी शिवसेनेकडून एकूण चार वेळा निवडणूक लढवली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही Hasan Mushrif यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून विजय मिळवला. त्यांनी शरद पवार गटाचे समरजितसिंह घाटगे यांना अकरा हजार सहाशे नऊ मतांनी पराभव केलं. शरद पवार यांनी स्वतः कागलमध्ये आक्रमक प्रचार केला होता, तरीही Hasan Mushrif यांनी बाजी मारली. ही लढाई राज्यभर गाजली होती. आता संजय बाबा घाटगे यांच्या भाजप प्रवेशाने कागल पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी Maha Vikas Aghadi चे शाहू महाराज यांचा प्रचार केला होता, पण विधानसभा निवडणुकीत त्यांनी Mahayuti चे Hasan Mushrif यांना पाठिंबा दिला. या बदलत्या भूमिकांमुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगल्या होत्या. सूत्रांनुसार संजय बाबा गेल्या विधानसभा निवडणुकीपासूनच भाजपच्या संपर्कात होते. त्यांच्या भाजप प्रवेशाने ठाकरे गटाला कोल्हापुरात चांगलाच मोठा धक्का बसलाय, कारण घाटगे यांचा कागलमध्ये चांगलाच दबदबा आहे. संजय बाबांचा राजकीय प्रवासही तितकाच रंजक आहे. एकसंघ शिवसेना, काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आता भाजप असा त्यांचा प्रवास आहे. भाजप प्रवेशानंतर कागलमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांचा मेळावाही होणार आहे. हा मेळावा स्थानिक राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणू शकतो असं बोललं जात आहे. ताज्या घडामोडीनुसार ठाकरे गटाला अलीकडेच मुंबईतही मोठा धक्का बसलाय. प्रवक्त्या संजना घाडी आणि त्यांचे पती संजय घाडी यांनी एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे ठाकरे गटाची मुंबई आणि कोल्हापुरामधली ताकद कमी होत असल्याची चर्चा आहे. या सगळ्या घडामोडी ठाकरे गटासाठी आव्हानात्मक आहे. कोल्हापुराच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्याचा परिणाम दिसू शकतो. संजय बाबा घाटगे यांचा भाजप प्रवेशाने कागलच्या मतदारसंघामध्ये काय बदल होईल हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Chhapa Kata या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.